जेवढी सर्वसामान्यांच्या सेवेसाठी मात्र तेवढंच कुठंतरी धोकादायक ठरतात की काय असं एक चित्र निर्माण झालंय. आणि ते धोकादायक ठरतात की काय म्हणजेच काय, ओला उबेर सारख्या ज्या कॅब्स आहेत, रॅपिडो सारख्या ज्या सेवा आहेत, या सेवा या कॅब सर्व्हिसेसचा सगळीकडे बोलबाला असताना मात्र जयपूरवरनं असं एक चित्र आलंय की आपण महाराष्ट्रात सुद्धा आता या सेवांच्या बद्दल कितपत काळजी घेतोय, कितपत आपण सजग आहोत, याच्यावर एक प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. काय झालंय की याच्या सोबतचं जे आहे ते डिलिव्हरी बॉयज आहेत, जसे स्विगी, झोमॅटो आहेत, अमेझॉन आहेत किंवा मिंत्रासारख्या ज्या कंपन्या आहेत, या कंपन्यांचं यांचे एक डिलिव्हरी बॉयज आहेत. जसे एक कॅबचे कॅब चालक आहेत, त्यांचे डिलिव्हरी बॉय आहेत. आपल्या सध्या महाराष्ट्रातले जे जवळपास महानगर आहेत, पुणे, नाशिक, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, ह्या जी ही जी शहर आहे यांच्यामध्ये ज्या कॅब सर्व्हिस आहेत त्या कॅब सर्व्हिसेसचा बोलबाला आहे. लोक तिथं कॅब सर्व्हिसेसनी जायला प्रिफर करतात. त्याचबरोबर या शहरांमध्ये तर आहेच आहे जे मिंत्रा, अमेझॉन किंवा स्विगी, झोमॅटो आहे. आता हे छोट्या मोठ्या शहरांमध्ये अमेझॉन किंवा मिंत्रासारख्या, फ्लिपकार्टसारख्या या सेवा तर आता गावोगावी पोहोचलेल्या आहेत. हे डिलिव्हरी बॉय एका ठराविक वेळेत किंवा ते पूर्ण जे आहे ते डिलिव्हरीसाठी कधी घरी येतात, घरात कोणी असतं नसतं, गुन्हेगारीकडं कुठंतरी याचं एक आजच्या पूर्ण प्रकरणाचा आपण हे लावणार आहोत की नेमकं प्रकरण काय. तर जयपूर पोलिसांनी काय केलंय की जयपूर पोलिसांनी कॅब चालकांचं पोलीस व्हेरिफिकेशन केलंय. जे ओला, उबेर आणि बाकीचे जे कॅब्स आहेत त्या कॅब चालकांचं जे आहे पोलीस व्हेरिफिकेशन केलं. तर या पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये समोर काय आलंय की जवळपास दोनशे पेक्षा जास्त जे कॅब चालक आहेत त्यांच्यावर गंभीर स्वरूपातले गुन्हे दाखल आहेत. कुठेतरी त्यांच्यावर एक क्रिमिनल रेकॉर्ड त्यांचं जे आहे ते पोलिसांमध्ये सापडलं. यानंतर काय केलं की जयपूर पोलिसांनी संबंधित कॅब कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांना या सर्व क्रिमिनल ज्यांचं रेकॉर्ड आहे पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये जे क्रिमिनल रेकॉर्ड सापडले आहेत या सर्व लोकांना तत्काळ कामावरून टाकण्याच्या ज्या सूचना आहेत त्या कॅब कंपन्यांना दिल्या आणि त्यानंतर त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं. कंपन्यांनी ह्यावेळेस फक्त कॅब चालकांच्या बद्दल असं धक्कादायक समोर आल्यानंतर त्यांनी जे डिलिव्हरी बॉयज आहेत त्या डिलिव्हरी बॉयचं सुद्धा आता कुठेतरी एक पोलीस व्हेरिफिकेशन सुरू करायचं चाललंय आणि याच्यातून जे समोर येईल ते तथ्य आम्ही लवकरच मांडू. पण सगळ्यात मोठी गोष्ट कोणती आहे की महाराष्ट्रात हे गरजेचं असताना अजून याच्याकडं एवढं गांभीर्यानं पाहिलं का गेलं नाहीये. महाराष्ट्रात सुद्धा याची तेवढीच अंमलबजावणी झाली पाहिजे, कारण बहुतांश आपण महानगरांत बघतो की जॉबची वेळ असेल, महिलांची असेल किंवा पुरुषांची असेल, एकट्या दुकट्यानं प्रवास करावा लागतो. डिलिव्हरी बॉय येतात, घरी कोणी लहान मुलं असतात, महिला असतात, घरात एकट्या दुकट्या असतात. त्याच वेळेस जर एखाद्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीनं घरात प्रवेश केला किंवा एखाद्यानं कॅब चालकानं त्याचा त्यामुळे जर काही झालंच तर याला मात्र जबाबदार कोण, ह्या हा जो प्रश्न आहे तो प्रशासनाला नागरिक नक्की विचारतील. आम्ही लेट्सअपच्या माध्यमातून विनंती करतो की आपल्या परिसरातील डिलिव्हरी बॉयज असतील, कॅब चालक असतील, यांच्या पोलीस व्हेरिफिकेशनसाठी जे आहे ते तुम्ही लवकरात लवकर मागणी करा आणि पोलीस प्रशासनालाही विनंती आहे की त्यांनी नक्की जयपूरच्या धर्तीवर हा स्तुत्य उपक्रम जो आहे तो राबवला पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा letsupp marathi.